ओल्या नारळाचं वाटण वापरून 1 किलो प्रॉन्स आज मी बनवले आहेत. तर माहिती नाही मला हे प्रॉन्स आहेत की lobster आहेत. अमोलनी 1 किलो घेऊन आला, विथ शेल आहेत हे. घेतानाच ते व्यवस्थित साफ करून आणले आहेत, मी फक्त धुवायचं काम केलं. आणि आता ओला नारळ मी इथे फोडून घेते. prawns curry जशी मी नेहमी ओल्या नारळातली बनवते ना त्याच पद्धतीने आज बनवणार आहे. ओल्या नारळातलं जर तुम्ही फिश कुठलाही गेलात ना त्याची चव वेगळीच लागते. तर नारळ इथे मी कट करून घेते. हा ओल्या नारळाचा जो रस्सा मी बनवते ना तो माझ्या आळसातनं निर्माण झाला बरं का. कारण हैदराबादला असताना काय व्हायचं ना, अमोल बऱ्याच वेळा कोळंबी घेऊन यायचा आणि मग दरवेळेस ती करायची, मला यायचा कंटाळा. मी काय करायचं, ओला नारळ असा कट करून मिक्सरला घालायचे, त्यामध्ये थोड्याशा लसणीच्या पाकळ्या घालायचे, साधारण मी इथे 10-12 घेतले आहेत. चमचाभर कच्चेच धणे घालायचे, एक 5-6 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि सुरुवातीला पाणी न घालताच असंच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं हे व्यवस्थित बारीक झालं, क्रश झालं ना की मग आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये घालून हे पुन्हा वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे अशा पद्धतीचं हे पाणी न घालता वाटण आपलं तयार आहे. यामध्ये आता मी थोडं थोडं जसं जसं लागेल तसं पाणी घालून ह्याची एकदम फाईन पेस्ट करून घेणार आहे. तर आता लगेच याला फोडणी करूया. तर अगदी कमी साहित्यात कमी तेलामध्ये ही फोडणी तयार होते. यामध्ये घातलं मी 1 चमचा तेल, 2 तुकडे दालचिनीचे घालायचे आणि अगदी 2-3 पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ठेचलेल्या लसणाने आणि दालचिनीमुळे ना ह्याला खूप छान स्वाद येतो. अगदी पाव चमचा मी हळद घातली आहे आणि जे आता आपण वाटण बनवून घेतलं आहे ते यामध्ये घालतीये. आता हे आपण परतून घेऊया. आता काय आहे ना, हे ओल्या खोबऱ्याचं वाटण आपण केलेलं आहे, त्यामुळे ह्याला काही खूप जास्त तेल सुटेपर्यंत वगैरे परतायची पण गरज नाही आहे. यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर मी इथे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 2 चमचे मालवणी मसाला ॲड केला आहे. आता हे मसाले देखील आपण यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मसाल्यांचा ना कच्चेपणा गेला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी जो हा बेसिक मसाला दाखवला आहे ना ओल्या वाटणातला, हा तुम्ही कुठल्याही फिश करीसाठी वापरू शकता. चला आता यामध्ये मी घालतीये 1 किलो प्रॉन्स, मोठे प्रॉन्स किंवा lobster, मला माहिती नाही काय आहे, तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की हे प्रॉन्स आहेत की lobster आहेत. ते आता मसाल्यामध्ये मी घातले आहेत आणि आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत ना व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाला त्याला छान लपेटला गेला पाहिजे. चवीनुसार घालूया आपण यामध्ये मीठ आणि एक 3-4 कोकम मी यामध्ये घातले आहेत. कोकणामध्ये ना मोस्टली कोकमचा वापर केला जातो. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर थोडीशी तुम्ही चिंच देखील यामध्ये घालू शकता, त्याने देखील टेस्ट खूप छान येते. तर चला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, ह्यावर तुम्ही झाकण ठेवून देखील एक वाफ काढू शकता. यामध्ये घालूया पाणी. तर तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवा आहे ना त्यानुसार त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घाला. कारण बऱ्याच वेळा काय होतं ना, जेव्हा आपण फिश रशामध्ये शिजवतो तर त्यावेळा फिशचं देखील काही ज्युसेस रिलीज होतात आणि त्यामुळे मग आपला रस्सा जो आहे तो पातळ होऊ शकतो. रस्सा छान शिजतोय तोपर्यंत इथे मी कोथिंबीर देखील कट करून घेतली आहे. बघूया आता. तर बघा रश्श्याला छान उकळी आली आहे आणि हे जे प्रॉन्स किंवा lobster जे काही आहे त्याचा रंग देखील बदलला आहे.
तर बघा, मस्त गरमागरम असे आपले प्रॉन्स विथ शेल तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी मिम्मीज किचन मराठीला लगेच सबस्क्राईब करा. 10 मिनिट मुरल्यानंतर बघा काय मस्त तेल सुटलं आहे. चला, गरमागरम भाताबरोबर मस्त हे lobster किंवा प्रॉन्स जे पण काही आहेत ते एन्जॉय करूया. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह.